नमस्कार, मी इंदिरा न्यूज अनकटच्या मॉर्निंग बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. सविस्तर वृत्त पाहणारच आहोत, पण त्याआधी नजर टाकूयात महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. भूखंड व्यवहार रद्द करण्याची जैन ट्रस्टची तयारी, पुणे धर्मादाय आयुक्तांसमोर गुरुवारी सुनावणी. छातीत दुखत असल्याने छगन भुजबळ मुंबईतील रुग्णालयात दाखल. महिला डॉक्टर आत्महत्येचे दिल्लीत पडसाद. आणि रायगड जिल्ह्यात शरद पवारांची राष्ट्रवादी सर्व जागा लढवणार, शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष रवींद्र चव्हाणांची तटकरेंवर टीका. आता पाहूया सविस्तर वृत्त. वादग्रस्त ठरलेल्या पुण्यातील जैन ट्रस्टच्या भूखंडाचा सुमारे दोनशे तीस कोटींचा व्यवहार रद्द करण्याची गोखले बिल्डर आणि जैन ट्रस्टने तयारी दाखवली आहे. दरम्यान या प्रकरणात राज्याचे धर्मादाय आयुक्त अमोघ कलोती यांनी वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दिलेला जैसे ते आदेश तीस ऑक्टोबरपर्यंत कायम आहे. त्यामुळे आता पुढील सुनावणी उद्या गुरुवारी होणार असून याकडे पुणेकर जनतेचं लक्ष लागलंय. राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांना काल रात्री अचानक छातीत दुखू लागल्याने त्यांना मुंबईतील जसलोक रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. डॉक्टरांनी त्यांच्यावर तत्काळ प्राथमिक उपचार सुरू केले असून सध्या त्यांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती मिळते. आज त्यांची अँजिओग्राफी करण्यात येणार आहे. सातारा जिल्ह्यातील फलटणच्या महिला डॉक्टर आत्महत्येच्या निषेधार्थ राजधानी दिल्लीत युवक काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन केलंय. या आंदोलनावेळी महाराष्ट्रात कायदा आणि सुव्यवस्था बिघडल्याचं सांगत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा पुतळा जाळण्यात आला. यावेळी आंदोलकांनी फडणवीसांच्या राजीनाम्याची मागणी केल्याचं पाहायला मिळालंय. रायगड जिल्ह्यात शरद पवारांची राष्ट्रवादी सर्व जागा लढवणार असल्याची घोषणा जिल्हाध्यक्ष रवींद्र चव्हाणांनी पक्षाच्या मेळाव्यात केली आहे. आमची राष्ट्रवादी ही मूळ राष्ट्रवादी असून सुनील तटकरेंनी तिला स्वतःची समजू नये अशी टीका यावेळी चव्हाणांनी केली आहे. तळा तालुक्यातील अनेक कार्यकर्त्यांनी या मेळाव्यात शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केल्याचं पाहायला मिळालं.
सन्माननीय खासदार तटकरे साहेब हे आता स्वतःला आपला पक्ष म्हणून त्यांनी खेचलेला छिनलेला पक्ष आहे आमचा, आणि ते म्हणतात की आता हा आमचा पक्ष आहे. परंतु आज आम्ही पुन्हा एकदा आमची ताकद दाखवून देतोय की हा जो पक्ष आहे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार, शरदचंद्र पवार साहेबांचा पक्ष आहे, तुम्ही हा हिसकावून घेतलेला आहे. म्हणून आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी चंग बांधलाय की रायगडमध्ये आम्ही एक जागा सुद्धा सोडणार नाही. एकोणसाठ जागेवरती आणि या रायगडच्या जिल्हा परिषदेवरती हा आमचा रायगडचा आवाज हा राष्ट्रवादीचा आवाज होणार आहे. आमचा राष्ट्रवादीचा झेंडा ह्या जिल्हा परिषदेला फडकला पाहिजे. ह्या दृष्टिकोनातून आम्ही संबंधित असणारे जे काही आघाडीचे पक्ष आहेत, मित्र पक्ष आहेत, त्यांच्याशी चर्चा करून या वेळेला जिल्हा परिषद पंचायत समिती स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आम्ही आमची असणारी ताकद लावू आणि ही निवडणूक आम्ही जिंकून.
सिंधुदुर्गातील कुडाळच्या माणगाव खोरे विभागात शासन ताब्यात असलेली अठ्ठावीस गावांमधील शेतकऱ्यांची हजारो हेक्टर आकारीपीठ जमीन आता पुन्हा स्थानिक शेतकऱ्यांना परत मिळण्याचा मार्ग मोकळा झालाय. महाराष्ट्र शासनाने नुकताच जारी केलेल्या नवीन जी आर नुसार बाजार मूल्याच्या पाच टक्के रक्कम शासनास जमा केल्यास जमीन शेतकऱ्यांना परत दिली जाणार असून या जमिनीचा वापर कृषी उद्देशासाठीच करावा लागणार आहे. हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतल्याबद्दल महसूल मंत्री बावनकुळे आणि राज्यमंत्री योगेश कदम यांचे आमदार निलेश राणे यांनी आभार मानले.
नमस्कार. आज एक मोठा निर्णय शासनाने घेतला, महाराष्ट्र सरकारने घेतला, तो म्हणजे कोकणातल्या खास करून सिंधुदुर्ग आणि खास करून त्यामधलं कुडाळ तालुका, कुडाळ तालुक्यातल्या आकारीपड जमिनी, ह्या आकारीपड जमिनीच्या संदर्भात आज एक जी आर काढला गेला. आकारीपड जमिनी हे परत शेतकऱ्यांना देण्यात याव्या यासाठी हा जी आर होता. हा इतका ऐतिहासिक निर्णय आहे, इतका मोठा निर्णय आहे की सन्माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब जे महसूल मंत्री आहेत आणि सन्माननीय योगेशजी कदम जे महसूल विभागाचे राज्यमंत्री आहेत, त्यांचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे, त्यांचे जेवढे आभार मानावे तेवढे कमी आहे. कारण का जेव्हा हा विषय मी ह्या दोघांसमोर ठेवला, सन्माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी मुंबईत मीटिंग घेतली होती आणि त्या मीटिंगमध्ये मी हा विषय त्यांच्यासमोर ठेवला. व्यासपीठावरूनच सन्माननीय बावनकुळे साहेबांनी अधिकाऱ्यांना सूचना दिल्या.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. लगेचच परत येऊ, तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जीवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जीवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. नागपूर सुरत राष्ट्रीय महामार्गावरील कोडाईबारी घाटात महामार्ग पोलिसांनी पैशांची मागणी केल्याचा आरोप करत एका ट्रक चालकाने चक्क आपला ट्रक महामार्गावर आडवा लावून आत्महत्या आंदोलन केलंय. यामुळे वाहतूक ठप्प झाल्याचा प्रकार समोर आलाय. तब्बल तीन तास या ट्रक चालकाने केलेल्या या आंदोलनामुळे कोंडाईबारी घाटात दोन्ही बाजूला एक ते दीड किलोमीटरपर्यंत वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्याचं पाहायला मिळालं. महाराष्ट्र ऑलिम्पिक संघटनेचे महासचिव नामदेव शिरगावकर यांच्याविरुद्ध बारा कोटी पंचेचाळीस लाख रुपयांच्या निधी अपहाराचा गंभीर आरोप ठेवण्यात आलाय. खेळाडूंसाठी निकृष्ट दर्जाचे साहित्य दुप्पट किमतीला खरेदी करून शासनाची फसवणूक केल्याप्रकरणी त्यांच्याविरुद्ध राज्य कुस्तीगार संघाचे कार्याध्यक्ष संदीप भोंडवे यांनी समर्थ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. त्यावरून आता शिरगावकरांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. छत्रपती संभाजीनगरच्या रांजणगाव शेणपुंजी येथील जिल्हा मध्यवर्ती बँक शाखेत काल पहाटे चोरीचा प्रयत्न झाला. चोरट्यांनी कुलूप तोडून सीसीटीव्हीची मोडतोड करत बँकेत प्रवेश केलाय, परंतु त्यांना तिजोरी न सापडल्याने बारा लाख पस्तीस हजार रुपये सुरक्षित राहिलेत. सकाळी ही बाब लक्षात येताच वाळूज एमआयडीसी पोलिसांना याबाबत माहिती देण्यात आली असून या घटनेचा तपास सुरू करण्यात आलाय.
माझं नाव वसंत दांडेकर. मी शाखाधिकारी, औरंगाबाद जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, शाखा रांजणगाव शेणपुंजी.
काय प्रकार घडला होता?
मी सकाळी ज्यावेळेस दहा वाजता बँकेत आलो, त्यावेळेस मी बँक उघडायचा प्रयत्न केला तर बँक मला लॉक तुटलेले दिसले. दोन्ही लॉक तुटलेले होते. त्यामुळे मी काही आमच्या वरिष्ठांना फोन लावला, वाघ साहेबांना, तालुका लोन ऑफिसरला. ते ते म्हटले की तुम्ही आतमध्ये काही जाऊ नका, आपण पोलीस स्टेशनला क कळवून देऊ. ते पोलीस स्टेशनचे सगळे आल्यानंतर ते पंचनामा करतील आणि त्याच्यानंतर आपण जी पुढे पुढची काय कारवाई आहे ते आपण सविस्तरपणे ते सांगतील, त्याप्रमाणे आपण सर हे करू.
बँकेला काही अलार्म सिस्टम नव्हती का?
अलार्म सिस्टीम आहे ना बँकेत.
वाजलेच नाही.
नाही, वाजत वाजते ना ते, पण ते ते पण आता रात्री ते लक्षात नाही आलं ना, आता वाजली की किंवा नाही वाजली हे काय
रात्री वाजले होते का? वाजले असते तर संबंधित पोलीस स्टेशनला मेसेज गेला असता ना, आहे की नाही? वाजलीच नसता बहुतेक.
बहुतेक तो ती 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 तिजोरी तिजोरीपर्यंत जर आलं असतं ते वाजली असती ती.
किती पैसे होते बँकेमध्ये? अच्छा, मग शटरला सिस्टम नाही.
हां, तिजोरीला हँडल वगैरे काही हात त्यांना हातबीत लावला असतं मग वाजली असती, पण तसं काही ते प्रकार झालेला नाही.
अच्छा.
गोंदिया जिल्ह्यात परतीच्या पावसाने मोठ्या प्रमाणात शेतीचं नुकसान झालंय. गोंदियाचे आमदार विनोद अग्रवाल यांनी काल उपविभागीय अधिकारी, तहसीलदार आणि कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांसह शेतीच्या बांधावर जाऊन नुकसानीची पाहणी केली आहे. लवकरात लवकर पंचनामे करून शासनाद्वारे मदत मिळवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं सांगत त्यांनी शेतकऱ्यांना धीर देण्याचा प्रयत्न केला आहे. फलटण महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणातील आरोपी प्रशांत बनकरला काल न्यायालयाने तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान सातारा कोर्टात सरकारी आणि आरोपीच्या वकिलात जोरदार युक्तिवाद पाहायला मिळाला. तपासाच्या दृष्टीने सरकारी वकील क्षमा बांदल यांनी मागितलेल्या पाच दिवसांच्या कोठडीला आरोपी प्रशांत बनकरचे वकील सुनील भोंगळ यांनी विरोध दर्शवलाय. मात्र न्यायालयाने आरोपीला तीन दिवसाची कोठडी दिली आहे. आणि या बातमीचा वेळ झाली मॉर्निंग बुलेटिनमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.